अनेक दिवसापासून प्रतीक्षेत असलेला राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकाला मुहूर्त लागला. मात्र या कार्यक्रमास विद्यमान आमदार समाधान आवताडे यांची गैरहजेरी मराठा समाज बांधवांना जाणवत होती. मात्र यावर पडदा टाकण्यासाठी खुद्द माजी आमदार प्रशांत परिचारक समोर आले आणि आमदार समाधान आवताडे यांच्या वतीने देखील शुभेच्छा दिल्याने उपस्थितांच्या भुवया उंचावल्या होत्या. तत्पूर्वी मागील दोन दिवसापूर्वीच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक हे पक्षाची मीटिंग असल्याने बाहेरगावी गेल्याचे बोलले जात होते. तसेच त्यांच्या परिवाराच्या वतीने सदस्य म्हणून प्रणव परिचारक यांनी उपस्थिती लावली होती. त्यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी परिचारक यांची पाठराखण केली होती. तर आज चोवीस गावाच्या पाणी प्रश्नावरून मंगळवेढ्यात बैठक संपन्न झाली. या बैठकीत शेतकऱ्याकडून आमदार आवताडे यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. त्यामुळे आमदार समाधान आवताडे यांना राजमाता जिजाऊ स्मारकाच्या उद्घाटनास अनुपस्थिती दिसून आली. निधी देऊन देखील त्यांना उपस्थित राहता आले नसल्याने तर्कवितर्क लावले जात होते. यामध्ये महापुरुषांपेक्षाही भाजपच्या आता आजी माजी आमदारांना पक्षाचे कार्य आणि सन्मान सत्कार महत्त्वाचा वाटू लागला आहे काय, अशी चर्चा सुद्धा पंढरपूर शहरात दबक्या आवाजात सुरू झाली आहे. तेवढ्यातच माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आवताडेची पाठराखण केली. तर पाहूया काय म्हणाले ते.
खरं म्हणजे दोन दिवसापूर्वीच कार्यक्रम ठरला होता, पण तो अचानक रद्द झाला आणि आज पुन्हा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सगळ्या सहकार्याने बोलवलं, त्याबद्दल त्यांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. कारण तुम्ही बोलवलं म्हणून त्या दिवशी आमदार साहेब थांबले होते, पण ते आता आज त्यांनी मला सांगितलं की माझ्या वतीने शुभेच्छा द्या. ते आता मंगळवेढ्याला आलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की जिजाऊंच्या स्मरणार्थ या ठिकाणी आपली ही जी बाग आहे ती बाग दोन हजार पाच साली विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना त्यावेळेस पहिल्यांदा डेव्हलप केली गेली, पद्मावती उद्यान आणि जिजामाता उद्यान. आणि या दोन्ही उद्यानाची पुढच्या कालखंडामध्ये काही फार मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होत नसल्यामुळं एवढी हेळसांड झाली होती. पण या निमित्ताने मी शासनाला धन्यवाद देतो की त्यांनी उद्यानासाठी एक वेगळा हेड करून पहिल्यांदाच पाच कोटी रुपये जिजामाता उद्यानासाठी चार कोटी आणि पद्मावती उद्यानासाठी एक कोटी, बरोबर आहे, हे दोन प्रकल्प आपल्या नगरपालिकेला दिले. खरं म्हणजे त्याचं टेंडर किती वेळा रिकॉल झालं, बऱ्याच वेळा रिकॉल झाला, पण शेवटी आज त्याचा मुहूर्त लागला. खरं म्हणजे उन्हाळ्यातच ती बाग व्हावी अशा पद्धतीची एक अपेक्षा होती, परंतु दुर्दैवानं ते झालं नाही. आणि हे करत असताना त्याचबरोबर राष्ट्रमाता जिजाऊंचं या ठिकाणी एक चांगलं स्मारक या ठिकाणी पुतळ्याच्या परिसरामध्ये व्हावं, त्याच्याकरता सुद्धा एक कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र शासनाने जे काही महापुरुषांची ठिकाणं आहेत ते ठिकाणं सुशोभित करण्याकरता म्हणून जो हेड आहे त्या हेडच्या माध्यमातून पहिल्यांदाच या देश राज्यामध्ये आपल्याला सुरुवात झालेली आहे. आणि सगळ्याच मतदारसंघातले अशी जी काही महापुरुषांचे पुतळे, परिसर, ठिकाणं किंवा त्यांच्या स्मरणार्थ गोष्टी असतील त्या चांगल्या व्हाव्या, त्याच्याकरता एक चांगला निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. तर म्हणजे महाराष्ट्र शासनाचे आपल्या सगळ्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचे आभार मानणं गरजेचं आहे. कारण आजपर्यंत कधी अशा पद्धतीचा निधी अशा करता ह्या कामासाठी येत नव्हता, परंतु पहिल्यांदाच महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्यामध्ये, सगळ्या नगरपालिका क्षेत्रामध्ये हा निधी उपलब्ध झालेला आहे. निश्चितपणे चांगलं काम या निमित्तानं व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा आमचे सहकारी किरणराज आहे, दीपक दादा या सगळ्यांनी व्यक्त केली. नगरपालिकेलाही माझी विनंती आहे की एक दर्जेदार काम या निमित्तानं व्हावं, कारण पैसा काय सारखा सारखा येत नाही. एकदा आलेला पैसा आहे तो दहा वीस वर्ष तरी पुढं त्याची चांगली निगा राखली जावी आणि चांगलं लोकांना आपलं वाटेल अशा पद्धतीचं शिल्प, त्याची कलाकृती, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत दर्जेदार व्हाव्यात, उद्यानाची निर्मिती चांगल्या पद्धतीने व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. दीपक दादांनी जी भावना व्यक्त केली की त्या ठिकाणी जिजामातांच राष्ट्रमाता जिजाऊंचा पुतळा लवकरात लवकर उभा राहावा, ती भावना लक्षात घेऊन नगरपालिकेनं भविष्य काळामध्ये लवकरात लवकर त्याचं काम कसं मार्गी लागेल अशाच पद्धतीचं काम करावं अशी या निमित्तानं विनंती करतो. आपण सगळेजण या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना बोलवलं, विशेषतः मेटेताई या ठिकाणी आल्या, त्यांनाही या निमित्तानं मी मनापासून धन्यवाद देतो. कारण स्वर्गीय विनायकरावजी मेटे यांनी तर सगळं आपलं आयुष्य या कामाला वाहून घेतलं होतं, त्यांच्याही स्मृतीला या निमित्तानं मी अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.